हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आजचा दिवस खूप खास आहे, कारण की आज आहे विमेन्स डे, जागतिक महिला दिन आहे आज. तर जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. परंतु आज मी काही कडवी सच्चाई तुम्हाला इथे सांगणार आहे. I hope की तुम्हालाही त्या गोष्टी पटतील. आता हे बघा, मी माझी जर्नी बऱ्याचदा तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की मी लाईफमध्ये जे काही थोडंफार ब्युटी टायटल विन केले, ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केले आणि टायटल जिंकली आहे. ज्या वेळेस 2016-17 त्या पिरियडमध्ये जेव्हा मी हे सगळं करत होती, जेव्हा जेव्हा मी कुठले टायटल विन केले, कुठल्या कॉम्पिटिशनमध्ये विनर झाली, त्या त्या वेळेस मग मला नाशिकमध्ये होतो आम्ही त्यावेळेस राहायला. तर नाशिक हे आमचं गाव आहे म्हटलं तरी चालेल. नाशिकपासून अगदी 25 किलोमीटरवर माझं माहेर आहे आणि 100-150 किलोमीटरवर सासर आहे. तर बऱ्याच ठिकाणी मला ॲज अ चीफ गेस्ट म्हणून बोलवलं. मला एक 8 मार्च आठवतो 2017चा. त्या दिवशी एका दिवशी मी 3 ठिकाणी चीफ गेस्ट होते, पण कार्यक्रम सकाळ, दुपार, संध्याकाळ असा होता, त्याच्यामुळे मला तो अटेंड करता आला. सोशल मीडियाशी कनेक्ट नव्हते. म्हणजे आजच्या तारखेत तुम्ही म्हणाल, ताई तुमच्याकडे व्हिडिओ वगैरे काही नाही माझ्याकडे. हो, फेसबुकवर माझे अपलोड केलेले पोस्ट आहे त्या त्या तारखेचे इव्हन, आणि ट्रॉफी मिळालेल्या त्या आहेत. पण मी इव्हन पेपरला माझा इंटरव्ह्यू वगैरे आला होता, तर ते कात्रणं सुद्धा मी सांभाळून नाही ठेवले. म्हणजे मी किती बावळट आहे असं म्हणावं लागेल. तर हो, असे काही टाइम पिरियडमध्ये इव्हन माझ्या स्कूलमध्ये बऱ्याचशा इंग्लिश मीडियममध्ये मला चीफ गेस्ट म्हणून बोलवण्यात आलं जेव्हा मी हे सगळं केलं. किंवा आपण बघतो आजच्या दिवशी बऱ्याच अशा बायका असतात ज्यांनी त्यांच्या लाईफमध्ये काही अचीव केलेलं असतील, मोठ्या पदावर असतील, कलेक्टर असतील, जज असतील, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, कम्प्युटर इंजिनियर असेल, पॉलिटिक्समध्ये असेल किंवा कुठल्या एखाद्या पदावर असेल, एखाद्या खुर्चीवर असेल किंवा सेलिब्रिटी असेल, कॉन्टेंट क्रिएटर असेल, तर ज्यांनी कोणी लाईफमध्ये असं काही अचीव केलेलं असतं त्यांना आजच्या दिवशी प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं जातं आणि त्यांचा सत्कार होतो. ही खूप चांगली गोष्ट आहे. कोणी पण कुठल्या एखाद्या पदावर पोहोचतं तर त्यासाठी त्यांना खूप हार्डवर्क करावं लागतं, त्याबद्दल नो डाऊट. खूप सगळे कष्ट करून ते त्या तिथपर्यंत पोहोचलेले असतात, तर त्यांना ॲप्रिशिएट करायलाच पाहिजे, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. पण मला असं म्हणायचं आहे, मी या मताची आहे, या जगातली प्रत्येक स्त्री ही कौतुकाची पात्र आहे, प्रत्येक स्त्री ही सत्काराची पात्र आहे, आदराची पात्र आहे. झोपडपट्टीत राहणारी स्त्री असेल किंवा लोअर क्लास फॅमिलीतली असेल, मिडल क्लास फॅमिलीतली असेल, कुठलाही तिचं बॅकग्राऊंड असेल, पण प्रत्येक स्त्री ही सत्काराची पात्र आहे. कारण की प्रत्येक स्त्री ही तिच्या जीवनामध्ये खूप काही संघर्ष करत असती.
खूप कष्ट करत असती, काबाड कष्ट करत असती, जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटांना ती तोंड देत असती आणि ॲट अ टाइम ती कितीतरी रोल निभावत असती. आता ते सांगायला गेलं तर मग व्हिडिओ खूपच लांब आहे. मला काय म्हणायचंय तुम्ही समजून घ्या. ती झोपेतून उठल्यापासून तर झोपेपर्यंत फक्त आणि फक्त कष्ट करत असते. ती वर्किंग असो अथवा हाऊसवाईफ असो, आणि इतरांचं करण्यामध्येच तिचा जास्त वेळ जातो. मग घरातील वडीलधारी माणसं असेल, तिचा नवरा असेल, मुलं असेल, कुटुंब असेल, पण तिचा संपूर्ण वेळ हा इतरांची देखभाल करण्यामध्ये, इतरांची काळजी घेण्यामध्ये, इतरांची व्यवस्था ठेवण्यामध्ये जातो. किंवा जे खूपच गरीब लोक असतात त्यांना म्हणजे संध्याकाळची खायची पडलेली असते, त्यासाठी तुम्ही विचार करा ना, आज मी ह्या सोसायटीमध्ये राहते, किती बायका इथे रोजानी हाऊसकीपिंगच्या, क्लिनिंगच्या कामांना आहे. कितीतरी बायका रोजाने कामाला जाता, शेतात जाता, गौंड्याच्या हाताखाली जाता, धुनी भांडी करायला जाता, हॉटेलमध्ये पोळ्या लाटायला जाता, प्रत्येक काम करायला जाता. त्या स्त्रियांचे कष्ट काही कमी आहे का? म्हणजे एक मोठी ऑफिसर, नो डाऊट की मोठ्या ऑफिसरने शिक्षण घेतलंय, खूप सगळे एफर्ट्स घेतले, खूप सगळं हार्डवर्क केले म्हणून ती व्यक्ती तिथे आहे, I agreed. But जी व्यक्ती एकदम गरीब झोपडीतून येते पण ती एवढे कष्ट करते, मग ती सत्काराची पात्र नाही का? तर ती सुद्धा सत्काराची पात्र आहे, परंतु असं घडत नाही. याचं कुठेतरी एक मला दुःख वाटतं. कारण मी माझ्या आजूबाजूच्या स्त्रियांबद्दल जर बघू, खूपच जवळच्या व्यक्तींबद्दल बोलायचं झालं, माझी आई झालं, माझ्या सासूबाई झालं, यांनी पण त्यांच्या जीवनामध्ये खूप संघर्ष केलाय. आता लहानपणापासून मी माझ्या आईचं बघत आले, तुम्हाला मी बऱ्याचदा सांगितलंय. एक स्त्री जिने 35 वय व्हायच्या आधी 8 मुलं, 8-10 मुलं जन्माला घातले, त्या मुलांचा सांभाळ करणं, विड्या बांधणं, विड्या बिड्या जे काही आहे त्या विड्या बांधणं, शेतात जाणं, शेतातलं काम करणं, घरातला स्वयंपाक, धुनी भांड, कोणाचाही काही सपोर्ट नव्हता, कोणाचाही काही सपोर्ट नव्हता. इवन तिच्या जेव्हा डिलिव्हरी होत होतं तेव्हा सुद्धा कोणी करायला नव्हतं. इवन माझी मोठी बहीण, तिचं जर जीवनाबद्दल बघू मी, माझे मेवणे होते, त्यांना थोडी बॅड हॅबिट होती, त्याच्यामुळे त्यांचं लिव्हर डॅमेज झालं आणि ते खूप कमी वयातच देवाघरी गेले, तुम्ही समजू शकता. तर अशा म्हणजे लाईफ पार्टनर असे असताना जो तिने तिच्या जीवनामध्ये संघर्ष केलाय. मी लग्नाच्या आधी बऱ्याचदा मोठ्या बहिणीचं घर म्हणून सुट्ट्यांमध्ये तिच्याकडे जाऊन राहायची. नळांना आठवड्या आठवड्याने पाणी येणं, लाईनीमध्ये उभं राहणं, रॉकेल स्टोव्हवर स्वयंपाक करायची तर ते रॉकेल कार्डावर मिळायचं, तर त्या रॉकेलच्या लाईनीमध्ये दिवस दिवसभर उभं राहावं लागायचं, तेव्हा कुठे ते लिटर 2 लिटर रॉकेल मिळायचं आणि त्याच्यावरती मग तो स्टोव्ह पेटून त्याच्यावरती स्वयंपाक व्हायचा. तर ह्या माझ्या आजूबाजूच्या लोकांचा संघर्ष, माझा तर चला माझा नाही बोलत मी, माझ्या बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती आहे. दुर्दैव म्हणा सुदैव म्हणा, माझ्या जीवनामध्ये खूप अप्स अँड डाऊन्स आले. पण आपण काय म्हणतो, आपण वाईट सोडून द्यायचं आणि चांगलं घ्यायचं. 50% वाईट गोष्टी घडल्या तर 50% चांगल्याही गोष्टी घडल्या तर आपण चांगल्या घ्यायच्या.
तर मला असं म्हणायचं की प्रत्येक स्त्री ही सत्काराची पात्र आहे, आदराची पात्र आहे, तिचा आदर झालाच पाहिजे, तिचा सत्कार केलाच पाहिजे. विमेन एम्पॉवरमेंट बद्दल सगळेजण बोलतात. आज अनेक ठिकाणी अनेक भाषणं होतील, कार्यक्रम होतील, सगळं होईल. आणि काळ खूप बदललाय. पूर्वीची स्त्री आणि आजची स्त्री याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आजची स्त्री कुठेच मागं नाही, ही काय नवीन गोष्ट मी तुम्हाला सांगत नाहीये. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ती प्रत्येक क्षेत्रात आहे, ते बोलून दाखवण्याची गरज नाही. कुठल्याच क्षेत्र असं नाही की आजच्या तारखेत स्त्री तिथे नाही, नाही का? प्रत्येक क्षेत्रात तिने स्वतःला प्रूफ केलंय, प्रत्येक ठिकाणी ती आहे. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. पूर्वी स्त्रियांचा खूप छळ व्हायचा, सासूरवास केला जायचा नवऱ्याकडून, कुटुंबाकडून, तिला मान पान नव्हता. तर आत्ता काळ खूप बदलला आहे, ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि त्याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना प्राऊड फील व्हायला पाहिजे. पण अजून एक गोष्टीचा आपल्याला विचार करणं खूप गरजेचं आहे, जे मी बोलली ना कटू सत्य, ती म्हणजे ही की आपण प्रत्येकजण, इव्हन आता मी जसं ठरवलं की नाही नाही, माझी करीना जोपर्यंत स्वतःच्या पायावर उभी राहत नाही मी तिचं लग्न करणार नाही. आता माझी करीना अजून लहान आहे, त्याच्यामुळे ती आता म्हणते की मी लग्न कधीच करणार नाही, पण तो आपल्याला माहिती वेळ आल्यानंतर करावं लागतं. पण मला असं नाही नाही, माझी मुलगी इंडिपेंडंट होईल तेव्हाच मी माझ्या मुलीचं लग्न करेल. कारण की का की आपण सेफ्टी बघतो की उद्या म्हणजे वाईट आहे, पण आपण कुठेतरी असं बघतो ना की वाईट वेळ आली तर कोणतीच काय मुलगी की ही स्वतःच्या पायावर उभी पाहिजे बुवा. तो एक झाला हेतू, परंतु त्याचे साईड इफेक्ट कसे होत आहे मी ते तुम्हाला सांगते. आता पूर्वी जेव्हा कुटुंबामध्ये वाद व्हायचे, भांडणं व्हायचे, स्त्रियांवर अत्याचारही होत असतील, तर त्यावेळेस स्त्रीकडे काही पर्याय नसायचा. माहेरची लोक ही इव्हन आजच्याही तारखेत गावाकडचे माहेरचे लोक कधीच मुलींना असा सपोर्ट नाही करत. आमच्या वडिलांनी तरी नाही केलं की बाई तू भांडण करून ये ये आमच्या घरी राहा 8-15 दिवस. ते सांगायचे लग्नानंतर मुलींनी माहेरी किती दिवस राहावं, 4 दिवस राहावं. आजही माझ्या वडिलांचं तेच वाक्य आहे. खूप असं गावाकडे म्हणजे असं इज्जतीला नाही का, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील, हा खूप मोठा प्रश्न असायचा. म्हणून मग मुलगी स्त्री लग्नानंतर माहेरी राहिली तर लोक काय म्हणतील म्हणून सासरी काही भांडण झालं तर ती सासरीच राहायची. पण कसं व्हायचं, काही वाद झाले, काही भांडणं झाले, जसं मी सांगते की भांडणं हे प्रत्येक नातात असतात. तुमचे माहेरच्यांशी वाद असतात, सासरच्यांशी असतात, बहीण भावांशी असतात, नणंदीरशी पण असतात. त्याच्यामध्ये फक्त सासरच्यांशीच वाद होत असं नाही. पण मग पूर्वी कसं नाही बुवा, आपल्याकडे काही पर्याय नाहीये, लोक काय म्हणेल, सगळ्यात पहिला प्रश्न तर हा असायचा, लोक काय म्हणेल, समाज काय म्हणेल, आणि मग ही जन्माला घातलेली मुलं माहेरचे सपोर्ट करत नाही, म्हणून मग कसं का होईना तडजोड करून तो संसार केला जायचा.
पण हल्ली परिस्थिती अशी झाली आहे, हल्लीच्या ज्या मुली आहेत त्या इंडिपेंडंट असल्यामुळे त्या समोरच्याचं दादागिरी सहन करणं तर सोडून द्या, समोरच्याचं काही ऐकायलाही तयार नसतात. कारण की त्या पण मग समोरच्याच्या पॉइंटला त्याही स्वतःचा पॉइंट ठेवतात. कुठेतरी त्यांना असं वाटतं की नवरा कमवतो तर मी पण कमवते, नवरा काम करतो तर मी पण काम करते, नवरा त्याच्या पायावर उभा आहे तर मी पण माझ्या पायावर उभी आहे. कुठेतरी ही भावनाही मुलींच्या मनात घर करते आणि ती की फॅक्ट आहे, त्याच्यात काही चुकीचं आहे असं मी म्हणत नाही. जसं मी काल परवाही सांगितलं की संसार दोघांचा आहे, बायको वर्किंग असेल तर नवऱ्याने घरात पण तिला कामाला हातभार लावलाच पाहिजे. पण जेव्हा नवीन नवीन लग्न झाल्यानंतर हल्ली बघा आपण म्हणतो की घटस्फोटाची प्रकरणं खूप वाढली व जोमाने वाढली, हल्ली फार घटस्फोट होता. त्याच्या मागचं कारण हे आहे की हल्लीच्या मुली ज्या आहेत त्या इंडिपेंडंट आहे आणि म्हणून त्या कुणाचं काही ऐकून घ्यायला तयार नसता, ऍडजस्ट करायला तयार नसता, बिलकुल तयार नसता ऍडजस्ट करायला. तू एक म्हणशील तर मी दोन, छत्तीचा आकडा करून लगेच मोकळा होता. आणि आई वडीलही दुर्दैवाने सपोर्ट करता की जाऊ दे, दे नाही पटत आहे तर ये निघून माहेरी. म्हणजे त्याच्यामुळे काय होतंय, आपली कुटुंब व्यवस्था जी आहे ती कुठेतरी डगमगतीये, आपली जी संस्कृती आहे ती सुद्धा कुठेतरी डगमगतीये. मुलींनी शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं, ही खूप आनंदाची गोष्ट आहे. पण याचा अर्थ हा बिलकुल नाही की तुम्ही इंडिपेंडंट आहात तर तुम्ही असं चुटकीसरचं आपण म्हणताना तसे कुठले निर्णय नाही घ्यायला पाहिजे. देव जेव्हा आपल्याला एखाद्या नात्यामध्ये बांधतो तेव्हा त्याच्यामध्ये त्या ज्या लग्नाच्या विधी असतात, ते आपण 7 फेरे घेतो, जे मंगलाष्टक म्हटलं जातं, याच्यामध्ये खूप सगळे अर्थ आहे ऍक्च्युली. आणि ते परमेश्वराने जुळवून आणलेलं एक नातं असतं, ते आपण इतकं असं तडकाफडकी नाही तोडायला पाहिजे, नाही तोडला पाहिजे. कुठलाही विचार करताना फक्त मी पण कमवते आणि मी माझ्या पायावर उभी आहे, मला नाही तुझी गरज, हा विचार करून नाही निर्णय घेतला पाहिजे, नाही घेतला पाहिजे. समोरच्याची चुकी असो किंवा समोरचा जर आग होत असेल तर आपण पाणी व्हायचं, काय फरक पडतो? काही होत नाही. माघार घेतल्याने तुम्ही काही लहान बापाचे होत नाही. आपल्याला जर काहीतरी चांगलं करायचं आहे ना, त्यासाठी आपल्याला थोडंसं माघार घ्यायला शिकलं पाहिजे असं मला वाटतं. मी असं मुळीच म्हणणार नाही की मुलींवर सासरी किती पण अत्याचार होत असले, किती अन्याय होत असले तरी त्यांनी ते सहनच करायचे आणि संसार करायचा आहे म्हणून ते सगळं त्यांनी झेलायचं, असं माझं बिलकुल म्हणणं नाही. कोणीच अत्याचाराविषयी आवाज हा उठवलाच पाहिजे. तुमच्यावर अत्याचार होत असतील तर तुम्ही आवाज हा उठवलाच पाहिजे.
परंतु छोट्या छोट्या गोष्टींवर भांडणं करणं, माहेरी निघून जाणं किंवा फारकत घेण्यासारखे, डिवोर्स घेण्यासारखे असे तडकाफडकी निर्णय घेणं जे की खूप चुकीचं आहे. खूप विचारपूर्वक गोष्टी केल्या पाहिजे. पहिले तुम्ही हे म्हणाल, लग्न करतानाच तुम्ही विचारपूर्वक सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे की समोरचा पार्टनर कसा आहे. हो, काही गोष्टी आपल्याला नसतं माहीत, एकदा बघून नाही कळत, पण हल्ली बरंच ॲडव्हान्स झालाय, मोबाईलमुळे बोलतात, एकमेकांशी भेटतात, बाहेर जातात, डेटला जातात आणि थोडंसं वाटल्यास तुमच्या पार्टनरला चांगलं ओळखून घ्या, परखून घ्या, थोडा वेळ घ्या, परंतु घडलेला संसार असा तडकाफडकी मोडू नका. डायरेक्ट अशी याची भूमिका घेऊ नका, काय म्हणतात त्याला, टोकाची भूमिका घेऊ नका असंच मी म्हणेन. तर हे एक वाईट वाटतं की मुलींनी प्रगती केली, स्त्रीने प्रगती केली, पण त्याचा कुठे ना कुठे साईड इफेक्ट हा सुद्धा होतोय. तुम्हालाही सगळ्यांना माहित असेल की आपण ऐकतो की प्रमाण जे आहे डिवोर्सचं ते खूप जास्त झालंय. त्याचं कारणच हे की मुली ऐकूनच घ्यायला तयार नसतात. खूप वाईट वाटतं जेव्हा आपल्याला कळतं कुणी कुणाचे पेरेंट्स, कुणी कुणाच्या आईवडिलांना सांभाळत नाहीये, वृद्धाश्रमात ठेवलंय, तर खूप वाईट वाटतं. आणि त्या मुलाला खूप नावं पण ठेवले जातात की कसा मुलगा आहे बुवा, याने स्वतःच्या आईवडिलांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं. खूप नावं ठेवता, बरोबर. पण कधी कोणी हा विचार केलाय का, कुठल्या मुलाने लग्नाच्या आधी त्याच्या आईवडिलांना वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं का? आहे की नाही ही कडू सच्चाई? तुम्हाला तरी माहिती आहे का सांगा की कुठला एखादा मुलगा त्याने त्याच्या लग्नाच्या आधीच आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवलं? नाही घडत असं. मग कोण कारणीभूत आहे त्या गोष्टीला? हा पण विचार आपण स्त्रियांनीच करायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी महत्वाची गोष्ट, आज तुम्ही मला जिथे बघताय ह्या सोशल मीडियावर आज कितीतरी कॉन्टेंट क्रिएटर आहे. खूप डीपमध्ये मी जाणार नाही, पण मला एवढंच म्हणायचंय, खरं तर जे कोणी कॉन्टेंट क्रिएटर आहे त्यांनी चांगले चांगले व्हिडिओ बनवावे, चांगल्या गोष्टी कराव्या. पैसे कमवण्याचे अनेक मार्ग आहे. पैसा कमवायचा म्हणून कुठलाही घाणेरडा मार्ग अपनवू नका. जैसी करणी वैसी भरणी. तुम्ही वाईट कर्म कराल तर त्याचे फळ तुम्हाला वाईटच भोगावे लागतील. हा झाला एक भाग. दुसरं मी म्हणेन, जे कोणी जे काही करतंय ते त्याच्या बुद्धीला पटतंय, परमेश्वर बघतोय. मी जसं म्हटलं त्यांना त्यांच्या कर्माची फळं मिळणार आहे. पण इतर ज्या बायका निगेटिव्ह कमेंट करता किंवा खूप सगळे रोस्टिंगचे चॅनल सुरू आहेत, मी कुणाला काय म्हणता फिंगर आउट नाही करत आहे की ही व्यक्ती की ही व्यक्ती, जस्ट माझ्या बघण्यात येतं म्हणून मी सांगते. तर जेव्हा तो पण असं कुणाला नावं ठेवतो, शिव्या देतो, चुका काढतो, हे आपले वाईट कर्म आहे हे का लोकांच्या लक्षात येत नाही? किंवा मग पुढे कुणी जात आहे, काही स्त्रिया असतील त्या पुढे जात आहे बुवा, तर असं काहीतरी करून त्यांना मागे ओढण्याचा प्रयत्न, म्हणजे एका स्त्रीला दुसरी स्त्री पुढे जाते हे बघवत नाही याचाच असा अर्थ झाला ना. याचाच अर्थ असा झाला की एक स्त्री पुढे जाते ती दुसऱ्या स्त्रीला बघवत नाही म्हणून ती तिचे पाय मागे ओढत आहे.
तर असं नाही केलं पाहिजे असं मला वाटतं. आपणच एकमेकींना सपोर्ट केला पाहिजे. नाही सपोर्ट करू शकत तर निदान नावं तर नका ठेवू, मागं खेचण्याचं तर काम नका करू, नका करू मागं खेचण्याचं काम. आपण नेहमी कुठली गोष्ट करत असताना हे लक्षात ठेवलं पाहिजे, माझ्या तोंडातून निघणारं प्रत्येक वाक्य, माझ्या डोक्यात येणारा प्रत्येक विचार, माझ्या डोळ्याने बघितली जाणारी प्रत्येक कृती, प्रत्येक चित्र याची कुठे नोंद होते तर ती माझ्या कर्मांमध्ये नोंद होते आणि परमेश्वर मला त्याचं फळ देणार आहे. हा विचार करून जर प्रत्येक व्यक्ती वागली तर मला वाटतं कोणीच चुकीचं वागणार नाही. तर हे काही काही पॉइंट माझ्या डोक्यामध्ये आले जे मला वाटलं की आज महिला दिनानिमित्त तुमच्याशी शेअर करावे. I hope की तुम्हालाही माझे हे पॉइंट पटले असतील. कुणी काहीतरी करता याच्यात आपल्याला आनंद वाटला पाहिजे, दुसऱ्याच्या चांगल्यामध्ये आपल्याला खुशी वाटली पाहिजे. आणि आपणच एकमेकींना सपोर्ट नाही केला तर मग बाकीच्यांना आपण कसं हे करणार ना. आपणच एकमेकींना सपोर्ट केला पाहिजे आणि आपण एकमेकींना मोटिवेट केलं पाहिजे की नाही नाही तू छान करते, कर, पुढे जा. जी पण आपल्या आजूबाजूची व्यक्ती असेल, आई असेल, भाऊजाई असेल, नणंद असेल, कुणी असेल, आपण त्यांना मोटिवेट केलं पाहिजे की तुम्ही जे करताय ते खूप छान आहे आणि असेच पुढे प्रगती करत राहा. तर ज्या दिवशी कोणतीच स्त्री दुसऱ्या स्त्रीला नावं ठेवणार नाही, तिला मागे ओढण्याचा प्रयत्न करणार नाही, तो दिवस मी म्हणेल खरा जागतिक महिला दिन म्हटला जाईल असं मला वाटतं. तर आशा करते की माझे आजचे हे विचार तुम्हाला आवडले असतील आणि माझ्याकडून काही चूकभूल झाली असेल तर क्षमस्व, मला क्षमा करा असंच मी म्हणेल, पण जी सत्य परिस्थिती तीच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Once again, happy Women's Day.